नमस्कार मंडळी, तर आज मी सकाळी उठले आणि आज आम्हाला लावायची होती तर केसांना मेहंदी. तर मग मी वहिनीच्या केसांना मेहंदी लावून दिली आणि मग मला पण लावली केसांना. आणि आज होता एकादशीचा उपवास, तर मग आम्ही आज बटाटे सोलून बटाट्याची भाजी बनवायची होती आणि भगरीच्या भाकरी. आज वेगळं खायचं होतं उपवासाला, भगरीचं पीठ उरलेलं आहे म्हणून. तर मग मी बटाटे सोलून घेतले आणि भाजी टाकली बटाट्याची, मसाला काढला अशा प्रकारे. आणि नंतर मग शाबू होता काही, तर तो पण तळून घेतला अशा प्रकारे. इतका तळलेला शाबू भारी लागतो ना, टेस्टच वेगळी येते त्याला. आणि अशा प्रकारे ही चुलीवर बटाट्याची भाजी केली भगरीच्या भाकरीसोबत खायला. आणि नंतर मग मी आंघोळ करून घेतली, केसांना मेहंदी होती तर मग मेहंदी पण धुवून काढली आणि खूप छान असे सिल्की केस झालेले आहेत माझे, इतके सुंदर. तर मग मी केसांना वाळून घेतलं आणि आमच्या मम्मी कणसं होते आमचे बाजरीचे भिजलेले, खूप 2 वेळा पुरामधून एवढेसे वाचलेत, तरी पण मम्मी त्यांचा पिछा सोडत नाही आहे, त्यांना वाळतच घालतीये. आणि मग आज दसरा झालेला आहे आणि मग घट पाण्यामध्ये सोडायचा होता, तर मग आम्ही नदीवर गेलो आणि पाण्यामध्ये घट टाकला. इतकं छान वाटत होतं नदीवर पाणी पाहून, तरी पण आता पाणी खूप कमी झालेलं आहे. ते पहा, तर पाण्यामधून येऊच वाटत नव्हतं घरी. आणि मग अशा प्रकारे मी घरी आलो आणि मग पायलला ड्रेस आणलेला होता, तर तिचा बड्डे आहे उद्या म्हणून. आणि मग तिचा ड्रेस पाहिला, इतका.